चला गावाकडे परिवर्तन यात्रेचा राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीनिमित्त शुभारंभ. याबाबत वृत्त असे की आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी जयंतीचे औचित्य साधत भावी आमदार तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांनी चला गावाकडे परिवर्तन यात्रेचा शुभारंभ केला. या यात्रेचा शुभारंभ वाघाडी सकाळी 7 वाजता शिवरायांना वंदन करून सुरुवात करण्यात आली. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा संदेश देत या ठिकाणी चला गावाकडे परिवर्तन यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. तर सकाळी 9 वाजता चिमठाणे येथील क्रांती स्मारकापासून या चला गावाकडे परिवर्तन यात्रेचा शुभारंभ खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली. शिंदखेडा तालुका दहशतमुक्त करण्याचा संदेश या माध्यमातून देण्यात येणार असून सदर आज चिमठाणे क्रांती स्मारकापासून याची सुरुवात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा भावी आमदार श्यामकांत सनेर यांनी या परिवर्तन यात्रेचे आयोजन केले असून दुपारी 4 वाजता हातनूर, 5 वाजता साळवे, 6 वाजता कामपूर, 7 वाजता विखरण येथे या यात्रेचं सभेत रूपांतर होणार असून या यात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा संदेश देत या यात्रेचा या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला असून दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सकाळी वाघाडी खुर्द, डोंगरगाव, कंचनपूर, वालखेडा, मलाने, जातोडे, अजंदे खुर्द, वाघोदे, माडीच, बाबडे, कलमाडी या ठिकाणी या परिवर्तन यात्रेचा समारोप करून सभेत रूपांतर होणार असून याचा देखील लाभ सर्व शेतकरी, नागरिक, ग्रामस्थांनी घ्यावा असे आवाहन या ठिकाणी श्यामकांत सनेर यांनी केले आहे. तर सकाळी धुळे शहरातील राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या यात्रेस या ठिकाणी सुरुवात करण्यात आली. तर तदनंतर चिमठाणे येथील क्रांती स्मारकास अभिवादन करून या यात्रेस प्रारंभ झाला. तर अतिशय जल्लोष, उत्साह, संपूर्ण उत्साहपूर्ण या ठिकाणी या परिवर्तन या यात्रेस उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिक, ग्रामस्थांच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने मिळत आहे. तर या माध्यमातून शिंदखेडा तालुक्यातील प्रत्येक गावागावात सदर चला परिवर्तन यात्रा गावाकडे या हा संदेश देत श्यामकांत सनेर हे निघाले आहेत. तर येत्या काळात धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा संदेश मतदार बंधू भगिनींनी घेतला असून या यात्रेस, परिवर्तन यात्रेस उत्तम असा प्रतिसाद शेतकरी, नागरिक, ग्रामस्थांच्या वतीने मिळत आहे. या प्रसंगी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष तथा भावी आमदार श्यामकांत सनेर, खासदार शोभाताई बच्छाव, डॉक्टर दिनेश बच्छाव, डोंगरगावचे सरपंच प्रकाश पाटील, पितांबर दादा महाले, राजेंद्र खैरनार, माजी खासदार बापूसाहेब चौरे, युवराज आबा करंकाळ, गांगुर्डे भाऊसाहेब आदी सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या परिवर्तन यात्रेचा शुभारंभ आज करण्यात आला.